आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
आज माझे ज्येष्ठ बंधू स्वर्गीय संदीप भाऊ, ज्याला आम्ही प्रेमाने अण्णा म्हणायचो, अन्या म्हणायचो, आज त्यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ज्यांनी आपली कीर्तनरूपी सेवा दिली असे हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे महाराज, हरिभक्त परायण नवनाथ महाराज, ज्यांनी गायक म्हणून आजच्या याला उपस्थिती राहिले असे हरिभक्त परायण गणेश महाराज गीते, हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज शेटे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज शिंदे, पकवादक संदीपान गुरुकुलचे सर्व विद्यार्थी, विशेष आमच्या परिवारावर प्रेम करणारे सर्व स्नेहीजन. तसं या कार्यक्रमाला मी बोलणं उचित नाही. आमदार झाल्यापासून कितीतरी कार्यक्रमाला जातोय, बघतोय, पुण्यस्मरण पुण्यतिथीचे कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर असा एक दिवस नाही महाराज का जिथं आम्हाला आमच्या भावाची आठवण आली नाही. माझ्या राजकीय घडामोडीमध्ये म्हणजे शालेय शिक्षणापासून माझ्या प्रत्येक निर्णय हा माझ्या भावाने घेतला होता आणि माझा आमदार होण्याचा निर्णयसुद्धा हा त्यांनीच घेतला होता. मला आठवतं, शाळेत 10वी झाल्यानंतर काय शिक्षण घ्यायचं, माझी इच्छा आर्ट्सकडे होती, परंतु त्यांनी मला सायन्सला जायला लावलं. साई इन्फोटेकच्या माध्यमातून कम्प्युटर व्यवसायात सुरुवात केली. आजूबाजूच्या परिसरातील ग्रामीण विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान मिळालं पाहिजे, आपल्या गावातील तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, उद्योजक म्हणून पुढे आले पाहिजे, यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, खूप काही केलं. मित्रपरिवाराचा संग्रह त्याचा एक वेगळा होता. माझ्या प्रत्येक म्हणजे सांगायला महाराज, आमच्या दोन्ही तिन्ही भावांचे जे मुलांचे नाव आहेत हे सगळे नावं त्यांनी ठेवलेले आहेत. माझ्या मुलाचं हर्षवर्धन, राजवर्धन, यशवर्धन, हर्षवर्धन त्याच्या मुलाचं तनिष्का, मैथिली, हे सगळे नावं त्यांनी स्वतः ठेवले. काम करताना खूप त्याच्यामध्ये ऊर्जा होती. आणि तुम्ही जसं मागाशी कीर्तनात सांगितलं का काही गोष्टी परमेश्वराला आधीच करून घ्यायच्या असतात, परमेश्वराला माहिती होतं, त्यामुळंच त्यांनी हा एवढा मोठा पसारा, ही सगळी पेरणी माझ्यासाठी करून ठेवली. ही जी पेरणी केली त्या कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून ज्यावेळेस माझं BCSचं शिक्षण झालं तर मी पुढं नोकरीचा विचार करत होतो. त्यांनी मला सांगितलं नाही, आपण सायबर कॅफे चालू करू. 2003मध्ये गाळा त्यांनी बघितला, कम्प्युटर त्यांनी बघितलं, फक्त गल्ल्यावर मला बसवलं. त्यावेळेस सुद्धा तो माझ्या पाठीशी ठाम उभा राहिला. असे कुठलं क्षेत्र नव्हतं का जर त्याला एखादी कल्पना किंवा एखादी योजना सांगितली तर त्याची तो कल्पना अशा पद्धतीने मांडून ती घडवण्याचं काम करत होता. खूप जण काहीतरी त्याला चाणक्य म्हणायचे, कोण वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्याविषयी बोलायचे, पण मी जवळून बघितलं, आम्ही जवळून अनुभवले. कारण मित्रपरिवार असेल, नातेवाईक असेल, प्रत्येकाच्या कार्यक्रमाला सुखदुःखामध्ये जाण्याचा सुद्धा त्याचा नेहमी आग्रह राहायचा. छोट्या छोट्या कार्यक्रमाला सुद्धा तो इव्हेंटमध्ये कन्वर्ट करायचा. म्हणजे इतकं त्यांनी अफलातून काम केलं. मधल्या कालावधीमध्ये कम्प्युटरचे साई इन्फोटेकचं हायटेक इन्स्टिट्यूट झालं, त्या माध्यमातून त्याचा विस्तार वाढवला, पण तो शांत बसत नव्हता. रिस्क घेणं काय असतं हे मी जर शिकलो असेल तर हे त्याच्याकडून शिकलो होतो. आयुष्यामध्ये काही बरोबर येत नाही, तुम्ही सांगितलं कीर्तनामध्ये, पण जेवढे काळ तुम्ही राहता तुमचं नाव या पृथ्वी तलावर टिकलं पाहिजे. नाव रूपाला कसं यायचं आणि आपल्या कल्पनेतून कसं पुढं जायचं यासाठी त्यांनी नेहमी प्रयत्न केले. साई इन्फोटेक, hi tech computer, नंतर त्याला शैक्षणिक विद्यार्थ्यांचे ग्रामीण भागातले मुलं यायचे, त्यांचे सांगायचे का आमच्या नातवासाठी आम्हाला इकडून गावातून 10 किलोमीटर यावं लागतं, 5 किलोमीटर यावं लागतं. मग बचपन प्ले स्कूल म्हणून एक फ्रँचायझी घेतली. विशेष म्हणजे पहिल्याच वर्षी 350 विद्यार्थी तिथं आपल्याला मिळाले. परंतु दुर्दैवाने आपण शिक्षण सम्राट नव्हतो, त्याला ते चालवताना खूप त्रास दिला गेला, त्रास झाला गेला आणि त्यातून तो कुठेतरी थोडा मार्ग परत त्यांनी बदलला. हे मार्ग बदलताना नेहमी त्याला माझा अभिमान राहायचा. मी पहिल्यापासून वेगळ्या विचारांनी वेगळ्या याने काम करत राहायचो. मी त्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये होतो. त्याच्या मित्रांना सांगायचा का माझा भाऊ विरोधात काम करतो, पण त्याच्यामध्ये जी धमक आहे याचा मला आनंद आहे. आणि हीच माझ्यासाठी खरी प्रेरणा आणि ऊर्जा राहायची का माझ्या मागं माझा मोठा भाऊ खंबीरपणे ठाम उभा होता. आणि ज्यावेळेस 7 डिसेंबर 2020 आमच्या खताळ परिवाराच्या आयुष्याच्या दृष्टीने अतिशय काळा दिवस म्हणता येईल, वाईट दिवस म्हणता येईल. त्या दिवशी कुठलंही काही हे नसताना 6 तारखेला संविधान दिनाच्या कार्यक्रमाची त्याची तयारी चालली होती. सकाळी सकाळी मला फोन आला, दवाखान्यात गेलो, भरपूर प्रयत्न आम्ही केले, परंतु परमेश्वराला ते मान्य नव्हतं. त्यानंतरचा जो काही प्रवास आमच्या आयुष्यामध्ये आमच्या कुटुंबातून एक व्यक्ती गेल्यामुळं जे काही आम्हाला भोगावं लागलं, जी उणीव झाली त्यातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला खूप वर्ष गेले. आजही मी संगमनेरला असल्यावर म्हणजे स्टेजवर बोलतो म्हणून नाही, पण त्याचं दर्शन घेतल्याशिवाय मी घरातून बाहेर पडत नाही. एवढं प्रेम मला मिळालं राजकारणामध्ये. जर खरंच मी सांगतो, मी जर पुढं कुठं एवढी डेअरिंग केली असेल किंवा एवढा पुढं गेलो असेल तर प्रत्येक वेळेस माझ्या पाठीशी तो ठाम उभा राहिला होता का तू लढत राह, एक दिवस तू काहीतरी वेगळं करशील. पण माझ्या मनात बी एक खंत आहे का त्यांनी जे एक छोटंसं स्वप्न पाहिलं होतं का मंत्रालयामध्ये त्याला काहीतरी कामाची आवड होती, कामाच्या आवडीमुळे त्याला मंत्रालयामध्ये काम करायची होती, पण तो गेल्यानंतर आज त्याच्या भावानी पहिल्या मजल्यापासून तर सहाव्या मजल्यापर्यंत त्या अमोल खताळवर, खताळ परिवारावर प्रेम करणारे माणसं तिथं निर्माण केली. आज त्याचा आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीचा आहे. ज्या दिवशी आज हर्षवर्धन असेल, हर्षवर्धन सोलापूरला सिव्हिल इंजिनिअरिंग करतोय, तनिष्का 8वीला आहे. कधी कधी त्या पोरांचा चेहरा पाहिला तर रडू माझ्यासाठी. तसं आज खूप महाराजांनी सांगितलं का 2 दिवसापूर्वी, का खरं ही एक खंत घरचे 15 दिवसापासून मला सांगत होते का कार्यक्रमाचा आहे, मी म्हणलो करू आपण करू, पण ह्या राजकीय सामाजिक दगदगीमुळं कुठंतरी थोडं त्याच्याकडे माझं त्याच्याविषयी किंवा त्याच्या माझा हर्षू असेल, तनिष्का असेल यांच्याविषयी किंवा आमच्या ताई असेल यांच्याविषयी एवढं आम्हाला म्हणजे माझ्या मुलांपेक्षा मी शब्द दिला होता का माझ्या मुलाला एक वेळ मिळणार नाही काही, माझ्या दोन्ही मुलांना नाही, पण हर्षूला आणि तनिष्काला मी या आयुष्यामध्ये काही कमी पडून देणार नाही, ही जबाबदारी माझी आहे. त्यामुळं निश्चित आज माझ्या भावना बोलताना मी भरपूर कार्यक्रमाला आमदार झाल्यापासून रोजच 10-5 कार्यक्रमांना जातोय, सप्त्यांना जातोय, पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाला जातोय, बोलतोय, श्रद्धांजली वाहतोय. परंतु ज्यावेळेस आज माझ्यावरतीच माझ्या घरातील कार्यक्रमाच्या प्रसंगाला व्यासपीठावर बोलायला लागलं त्यावेळेस खरंच आज माझ्याकडे शब्द नाही आहेत, म्हणजे काय बोलू काय बोलू नाही. परंतु या निमित्ताने एवढंच आपल्याला सगळ्यांना सांगाल का मित्रांनो, कुटुंबातील व्यक्ती आपल्या कुटुंबातील व्यक्तीचं जाणं हे त्या कुटुंबासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या सगळ्याच गोष्टीसाठी खूप मोठा एक अडसर ठरत असतो. त्यामुळे सगळ्यांनी गुण्यागोविंदाने राहून आपल्या परिवाराची प्रगती करून पुढं कसं जाता येईल यासाठी सगळ्यांनी आपल्यातील छोटे मोठे गैरसमज असेल हे कुठंतरी ठेवून पुढं गेलं पाहिजे. येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित मी संदीप भाऊच्या आशीर्वादाने, प्रेरणेने, म्हणजे मला ज्यावेळेस मी आमदार झालो त्यावेळेस त्याच्या कितीतरी मित्रांचे फोन आले का आम्हाला कधीतरी खाजगीच संदीप भाऊ बसून सांगत होता का एक दिवस हा संगमनेरचा आमदार होईल याची मला खात्री आहे. त्यामुळं खरंच मला आज शब्द नाही आहे. आपण सगळे आज या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमासाठी आलात. आमच्या परिवाराच्या आजच्या या सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी आभार मानतो, थांबतो.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.